नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सायलीला अर्जुन घेऊन येतो त्या व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी. जेव्हा सायली कम्प्युटरवर त्या व्यक्तीचा चेहरा बघते तेव्हा तिच्या लक्षात येतं, त्यामुळे ती जोरातच ते हरीश काका आहे असं म्हणून ओरडते. तेव्हा मात्र आता अर्जुन तिला म्हणतो हरीश काका. त्यानंतर मात्र आता त्याच्यासोबत ते जे काही त्यांचं भेटणं वगैरे झालेलं असतं हे सायली मात्र आता अर्जुनला सांगू लागते. हरीश काकांना तिने जाब विचारलेला असतो की हरीश काका, तुम्हाला एवढं खोटं बोलायला काहीच नाही वाटलं का? तुम्ही हे का केलं हे मला सांगा. परंतु हरीश काकांनी तिला उत्तर दिलेलं असतं की मी आत्ता तुला काहीच सांगू शकत नाही आणि मला तुझ्यासोबत बोलताही येणार नाही. आणि असं म्हणून आता सगळ्या घडलेल्या गोष्टी सायली अर्जुनला सांगू लागते. खरं तर त्यांनी अर्जुननी सांगत असतो की तुम्ही काय बोलत होता हे मला नीट सांगा. तेव्हा सायली म्हणते की खरं तर हरीश काका हे आमच्यासोबत होते, खूप चांगले होते, मधुभाऊंच्या जवळचे होते, पण त्यांनी नंतर असे का वागले हेच काही कळलं नाही. आणि या गोष्टीमुळे आता अर्जुनच्याही लक्षात येत नाही की नक्की काहीतरी प्रकार आहे, पण तो आता आपल्याला शोधला पाहिजे, पण तो काय हे मात्र त्याचा विचार चालू असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की एका व्यक्तीला ते भेटायला जातात तेव्हा सायली म्हणते पण हरीश काकांबरोबर तुम्ही शेवट कधी भेटला होता? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो हे काय 2 दिवसापूर्वीच त्याचा मेसेज आला होता. आणि ते मेसेज मात्र आता अर्जुन चेक करतो, त्यामुळे आता त्याचा संशय अजूनच वाढतो. दुसरीकडे मात्र जेव्हा घरी सायली आणि अर्जुन येतात तेव्हा मधुभाऊ गायब झालेले असतात, कारण आता प्रियाच्या बोलण्यामुळे मधुभाऊ आता घरातनं गायब होतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.